नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज कोणता सण आहे बरं? ओळखलत का? दिवस आहे चौदा जानेवारी म्हणजे मकर संक्रांती. पहिल्यांदा मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड बोला, आपण असं नेहमी म्हणत असतो. पण हे सगळं का बरं आजच का करतो आपण, याचा प्रश्न आपल्याला मनात पडतच असतो. तीळ आणि गूळ याचे विशेष महत्त्व आहे. त्याचे कारण म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये शरीरात स्निग्धता कमी झालेली असते, त्वचा कोरडी झालेली असते. हा रुक्षपणा घालवण्यासाठी तीळ स्निग्धतेचे काम करते व गूळ शरीराला थकवा घालून शक्ती वाढवते. या म्हणून आपण या आरोग्यपूर्ण गोष्टीचा आहारामध्ये आवर्जून समावेश करतो व आजच्या दिवशी भौगोलिकदृष्ट्या काही महत्त्वाचे बदलही होत असतात, ते आपण पुढे पाहणारच आहोत. तर मग मित्रांनो, आपण याची भौगोलिक बाजू बघूयात. आज सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत वातावरण अधिक चैतन्यमय असल्याने साधना करणाऱ्याला या चैतन्याचा लाभ होतो. कर्क संक्रांतीपासून आजच्या मकर संक्रांतीपर्यंतच्या काळाला दक्षिणायन म्हणतात. म्हणजे हा कालावधी एकवीस जून ते एकवीस डिसेंबर असतो बरं का. दक्षिणायनापेक्षा उत्तरायणात मरण येणं अधिक चांगलं समजलं जातं, हे एक धार्मिक बाब आहे. तशी खगोलीय कॅलेंडर एकवीस डिसेंबरपासूनच उत्तरायणाचा प्रारंभ मानला जातो. परंतु चौदा जानेवारीला म्हणजे ह्या आजच्या मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याचा मकर राशीत प्रवेश होतो. या कारणाने उत्तरायणाला प्रारंभ चौदा जानेवारीपासूनच होतो असं या ठिकाणी मानलं जातं. तर वरच्या चित्रामध्ये तुम्हाला दिसत असेल बघा, सूर्याची स्थिती आहे, उत्तरायण आणि दक्षिणायन स्थितीमधील पृथ्वीच्या गोलांची स्थिती आहे. उजवीकडचा पृथ्वीचा गोल, वरचा कर्कवृत्त, मध्ये विषुववृत्त व मकरवृत्त. या पृथ्वीच्या या वृत्तांची आपल्याला ओळख आहेच. उजवीकडे जेव्हा पृथ्वीची स्थिती असते तो दिवस असतो एकवीस जून. या दिवशी सूर्याची किरण कर्क कर्कवृत्तावर लंब पडतात. पृथ्वीचा अक्ष हा आपल्या सर्वांना माहितीच आहे की साडेतीस अंशांनी डावीकडे झुकलेला आहे. तर याप्रमाणे पृथ्वी जेव्हा एकवीस जूनला दक्षिणायनाला प्रारंभ करते व एकवीस डिसेंबरला दक्षिणायनाची स्थिती त्यांची संपते. त्यानंतर सुरू होते उत्तरायण.
मित्रांनो, हे उत्तरायण सुरू होण्याचा दिवस म्हणजे एकवीस डिसेंबर. तर मग या एकवीस डिसेंबरला आपण उत्तरायण प्रारंभ मानतो, परंतु चौदा जानेवारीला सूर्याचा मकर राशीत प्रवेश होत असल्याकारणाने खऱ्या अर्थाने चौदा जानेवारीपासून उत्तरायण आपल्याला भौगोलिकदृष्ट्या सुरू झाल्याचे लक्षात येते. यावेळी एकवीस डिसेंबर ते एकवीस जून हा कालावधी उत्तरायणाचा मानला जातो. यावेळी सूर्याची किरणे ही मकर वृत्तावर लंब दिशेने पडतात, म्हणून या ठिकाणी आपल्याला दिवस एकवीस डिसेंबरपासून हळूहळू तिळातिळाने मोठा मोठा होत जाताना दिसतो आणि उत्तरायण संपते तो दिवस एकवीस जून हा वर्षातील सर्वात मोठा दिवस असल्याचे आपल्याला भौगोलिकदृष्ट्या माहिती आहेच. तर ही माहिती कशी वाटली मित्रांनो, हे नक्की कळवा व पुढील व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.